छत्तीसगड सीमेवरील भामरागड तालुक्यातील कवंडे गावात पोलीस ठाणे स्थापन केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी या परिसरातील नक्षलवाद्यांची 4 स्मारके उद्ध्वस्त करण्यात आली. नक्षलवाद्यांचे प्रवेशद्वार मानल्या जाणाऱ्या कवंडे परिसरात पोलिसांनी अभियान तीव्र केल्याने गुन्हे चळवळीला मोठा धक्का बसला आहे. कवंडे गावात पोहोचण्यासाठी पोलिसांना 2 दिवस रस्ता बनविण्यासाठी लागले. त्यानंतर 24 तासात उभारलेल्या पोलीस ठाण्याचे उद्घाटन 9 मार्च रोजी केले. रस्ता तयार करताना या परिसरात अगोदरच्या काळातच नक्षलवाद्यांनी स्मारके बांधलेली असल्याचे निदर्शनास आले होते. सामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करण्यासाठी नक्षलवाद्यांकडून स्मारकांची निर्मिती करण्यात आली. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी बॉम्ब शोधक व नाशक पथक व विशेष अभियानाच्या पथकामार्फत परिसरात शोध अभियान राबविले. मिडदापल्ली ते कवंडे रस्त्यावर तसेच कवंडे पोलीस ठाण्याच्या शेजारील परिसरातील 4 स्मारके उद्ध्वस्त करण्यात आली.